त्वमस्य विश्वस्य परं निधानं त्वमव्यय शाश्वत धर्मगोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. विजयकुमार असं आहे इकडे. जीवनामध्ये अनेकांचे जन्मस्थान वेगवेगळे असतात आणि बहुतेकांचा जन्म मामाच्या घरी होतो. कसं आहे, बहुतेक 80-90% मामाच्या घरी जन्म होतो आणि तिकडूनच नाव घेऊन येतात सोबत. तर माझा जन्म त्या गोपाळचावडीत झालेला आहे. 10 महिन्याचा असताना आमच्या आईने इथे आणलं. आंब्याचे झाडं होते इथे सगळीकडे. आता मला तर काही कळत नव्हतं, नंतर माहिती झालेलं आहे. आणि माझ्या निमित्त आहेत फलटणकर तानुबाई, खूप तपस्विनी बाई, तिने पहिला मार्ग, मोठा मार्ग बदनापूरला त्या मळ्यामध्ये राघव पंडित जरांडे काय काही नाव त्यांच्याकडे आहे 1964. तर त्या निमित्त माझ्या ते कहाणी मला थोडक्यात, जास्त वेळ नाही आहे. तर हे जन्मस्थान असल्यामुळं ह्या स्थानाने पता नाही काय माझा अभिमान घेतला असेल तर इथे माझा सत्कार होत आहे. हे त्या स्थानाची महिमा आहे. गुरुजनांचं पूजन करण्याचं माझ्या जीवनात मला मिळालं नाही. माझे गुरु 3-4 गुरु आहेत माझे तसे पाहिलं. ज्यांनी सांभाळ केला ते बाळूबुवा कोठी, ते तर गुरु पहिले गुरु आहेतच. ज्यांनी त्यांच्यानंतर सांभाळलं तपस्वी लक्ष्मीबाई कोठी. नंतर ज्यांच्याकडे मी सूत्रपाठ केला शाळेत असताना, गीता आणि सूत्रपाठ सुरुवात आचार्य प्रवर श्री पाटोदेकर बाबा ताते साहेबांच्या माडीत राहायचे. तिथं मी जायचं शाळातून आल्यानंतर गीता आणि पाठ विचारायला, 2-2 वचन, 4-4 वचन, ते पहिले गुरु. त्याच्यानंतर कृष्णराज बाबा कपाटे, त्यांची चातुर्मास राहिली आमच्या मठामध्ये. फार विद्वान माणसं, त्यांनी गीतेवर टीका पण लिहिलेली आहे. तर असे कृष्णराज बाबाजी कपाटे. नंतर पंथी अभ्यास विद्यागुरु माझे आचार्य प्रवर श्री.